कोई अधिकारी अपने अधिकारों का दुरुपयोग करते अमरावती नगरी को बेच देने का प्रयत्न करता, क्या ये संभव है? यकीनन नहीं। फिर भी शहरी नागरिक आरोप लगा सकते हैं। ऐसा ही वाकया दिनांक तेईस जनवरी दो हज़ार तेईस को अमरावती में आयोजित एक पत्रकार परिषद में श्रीधर गवई द्वारा लगाया गया। साथ ही उस पत्रकार परिषद में उन्होंने आरोप लगाया कि केवल पच्चीस से तीस लाख रुपयों का मल्टी यूटिलिटी वाहन करीब ढाई करोड़ रुपए में मनपा अमरावती द्वारा खरीदा गया, जिसमें तत्कालीन आयुक्त हेमंत पवार, उपायुक्त नरेंद्र वानखड़े व चौहान इनके नामों का भी उल्लेख सरेआम किया गया। जिस घटना की शिकायत निवृत्त न्यायाधीश द्वारा चौकसी की गई, किंतु दोषियों पर अब तक इच्छित कार्रवाई न किए जाने पर श्रीधर गवई छब्बीस जनवरी दो हज़ार तेईस से जिलाधीश कार्यालय के समक्ष बेमियादी अनशन करेंगे। उपरोक्त सारी माहिती श्रीधर गवई द्वारा एक पत्रकार परिषद में दी गई।
मल्टीयुटिलिटी वाहन खरेदी घोटाळा या प्रकरणी घेण्यात येत आहे. एक सामान्य नागरिक म्हणून मी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. मल्टीयुटिलिटी व्हेकलमध्ये कमीत कमी दोन ते सव्वा दोन करोड रुपये दोन ते सव्वा दोन करोड रुपयाचा घोटाळा झालेला आहे. याबाबत सुरुवातीची तक्रार मी केली होती आणि त्यानुसार दोन चौकशासुद्धा यावर लागल्या होत्या. त्या चौकशा झाल्यानंतर हेमंत पवार साहेबांच्या नेतृत्वातच हा घोटाळा झालेला आहे आणि त्या घोटाळ्याच्या नेतृत्वाच्या अंडरमध्ये श्री नरेंद्र वानखडे, भारतसिंग चौहान आणि प्रेमदास राठोड यांनी गाडी गाडी न घेताही अडीच करोडचं पेमेंट उचलून घेतलं.
तीसरा नंबर कोण ती तीन नंबर कोण सांगितलं? नरेंद्र वानखडे नंतर
भारतसिंग चौहान,
भारत सिंग चौहान म्हणा अभिनेता.
प्रेमदास राठोड. आणि हा घोटाळा झाल्यानंतर मी लगेचच सर्व तक्रारी त्यावेळेस टाकल्या होत्या. त्यानुसार माननीय कुबडे निवृत्त न्यायाधीश यांच्या नेतृत्वात एक चौकशी अहवाल सादर झाला. तो माननीय आयुक्त निपाणे, तत्कालीन आयुक्त निपाणे यांनी केला. त्यानंतर आमसभेत काही सन्माननीय सदस्यांनी यावर ठराव केला आणि विभागीय चौकशीची मागणी केली. विभागीय चौकशीचा अहवाल श्री पी सी तायडे उपसचिव यांनी मांडला. तो सुद्धा या तीन चार लोकांना दोषी ठरवतो. पण इतके सगळे कागदपत्र केल्यानंतर, इतकी मेहनत केल्यानंतर मी थोडा आजारी पडलो आणि थोडंसं प्रकरण मागं गेलं.
दोन तीन वर्ष माझा आजार गेला तरी काही कारवाई झाली नाही. आणि काही लोकांचं असं म्हणणं आहे की याला आधार काय आहे, तर आधार तर हा आहे, पहिला आधार हा आहे की ही गाडी उभी आहे, कोणत्याच कामाची नाही आहे. दुसरा आधार हा आहे की याच्यात दुसऱ्याच दिवशी पैसे उचलण्यात आले. आणि तिसरा आधार हा आहे की आता गाडी उभी आहे पण तिची दुरुस्ती नाही होत आहे. आणि याच्यात सगळ्यात मोठी गोष्ट अशी आहे की हेमंत पवार यांनी त्यावेळेस देशमुख नावाचे कन्सल्टंट नियुक्त केले होते. ते त्यांची हेमंत पवारांची दलाली करत होते आणि त्यानुसार त्यावेळेस सर्व घोटाळे झाले. आजची अमरावतीची परिस्थिती पाहता माननीय आयुक्त काय करत आहे हे कोणाला सांगायची गरज नाही. होऊ शकते त्यांच्या रिटायरमेंटपर्यंत आपली अमरावती विकलीही जाऊ शकते. आणि मला असं वाटते की आता याच्यासाठी फक्त एकच पर्याय उरला आहे, ते आपले पत्रकार बंधू यांनी जर हा प्रकार बरोबर मांडला तर निश्चितच याच्यात कार्यवाही होईल अशी मी आशा करतो. आणि याकरिताच मी आजारी असल्यावरही सव्वीस जानेवारीपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणात बसत आहे. त्यामुळे आपलं पाठबळ आवश्यक आहे अशी अपेक्षा करतो. कुणाला काही विचारायचं असेल तर सांगा.
वर्ष कोणतं आहे वाहन खरेदी?
वर्षात आता पाच वर्ष मागं, बावीस आहे तर सतरा अठरा.
साईनगरला. हो, साईनगर.
त्याच्यामुळे आता आपले सगळ्यात शेवटचा मार्ग तुम्ही लोक आहे. आणि कालही प्रेस झाली, त्याच्यात सगळं आलं शहरात काय काय सुरू आहे, कसं कसं सुरू आहे. कंप्लेंट्स केल्या आपण, पण त्याही मॅनेज झाल्या की काय झालं ते होता, कधी त्याचं उत्तर नाही आलं, काही नाही. माहिती अधिकार टाकले आपण सगळं.
तर तुम्ही प्रेस नोट बनवून तुमच्या सहीचा कागद एक आमच्याजवळ असला तर बरं होतं.
हां, नाही तर काय आहे, आम्ही क्लेम करू शकतो.
त्याच्याबद्दल मी आपली माफी मागतो.
काय नाव आहे आपलं?
श्रीधर गवई.
श्रीधर गवई.
हां.
बर.
तुमचं काय म्हणणं होतं?